मेहेरगाव आदिवासी बांधवांसाठी गुरुचरण गट तीनशे चोवीस मधील क्षेत्रात वस्ती द्या, आदिवासी वस्तीसाठी जागा द्या, एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मौजे मेहेरगावात आदिवासींची संख्या ही मोठी असून परंतु त्यांना घर बांधण्यासाठी आता जागाच उपलब्ध नाही. अनेक घरकुल बाबत शासकीय योजना राबविताना मोठी अडचण होत आहे. एक घरात तीन ते चार कुटुंब असून त्यांना राहण्यास वास्तव्यास घर उपलब्ध नसल्याने शासनाच्या योजना मिळतात, परंतु त्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने आज एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार सोनवणे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. ज्यात प्रामुख्याने गट क्रमांक तीनशे चोवीस मध्ये क्षेत्र हे आठ पॉईंट एकोणसाठ आर यामध्ये चार हेक्टर आर मध्ये अगोदरच धनगर समाज वस्ती या ठिकाणी राहत असून त्यांना तिथे टिडेनगर म्हणून वस्ती निर्माण झाली आहे. शासकीय योजनेचे देखील घरे बांधली गेली आहेत. तर सर्व आदिवासी समाज बांधवांना देखील याच प्रकारे सदर गुरचरण गटपैकी चार पॉईंट एकोणसाठ आर हे आदिवासी वस्तीसाठी देण्यात यावे, जेणेकरून आदिवासी समाज बांधवांना राहण्यास जागा उपलब्ध होईल व शासकीय योजनेचा देखील लाभ मिळणार आहे. तर त्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देण्यात आले व या संदर्भात आपण लवकरात लवकर दखल घेऊन शासन स्तरावर जागा उपलब्ध करून देण्यात यावी. त्या संदर्भातला मेहरगाव येथील ग्रामपंचायतचा ठराव देखील या ठिकाणी आदिवासी समाज बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केला असून जिल्हाधिकारी यांनी देखील आश्वासित केले की सदर जागा उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासित केले. तर सदर निवेदन देतेवेळी संस्थापक अध्यक्ष राजकुमार सोनवणे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संपत सोनवणे, जिल्हाध्यक्ष अंकुश सोनवणे, धुळे जिल्हा उपाध्यक्ष अंबर माडीच, शाखा अध्यक्ष नारायण माडीच, शाखा उपाध्यक्ष सतीलाल कुवर, धुळे तालुका सचिव समाधान सोनवणे, सौ अनिता अंबर मालचे ग्रामपंचायत सदस्य आदी सर्व पदाधिकारी आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
जागा आहे तर होती चार एकर धनगर समाज बसलेला आहे, म्हणजे अतिक्रमण नाही ते आणि त्याच्यातून चार जर दिलं तर यांचे डायरेक्ट प्रश्न सॉल्व्ह होणार.
बरं. लावून टाकू.
हो चालेल.
बोरकरांची आहे का ती?
गुरुचरण आहे.
बोरकरण जागा नाही देतात.
तिथं तारा गेला आहे.
आम्ही एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे कार्यकर्ते मौजे मेहरगाव अ, येथील रहिवासी असून आमच्या आदिवासी वस्तीमध्ये अ, जवळजवळ एकेका घरात दोन दोन चार चार चूल पेटतायत, तर आम्हाला रा राहण्यास एक एकेकाच घरात अ, राहायला अडचण होते. त्यासाठी आम्ही आपल्या जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की मेहरगाव येथील गुरचरण आहे, त्या गुरचरणमध्ये आदिवासी वस्तीसाठी आदिवासी वस्ती वाढीसाठी मिळण्याबाबत असा नि निवेदन दिलं. ते निवेदन साहेबांनी स्वीकारलेलं आहे. तरी साहेबांनी ते अर्जावर विचार विचार विनिमय करून आदिवासींची व्यवस्था करणार आहेत, एवढं साहेबांनी सांगितलं.
पाच एक दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना मेरगावमधील आदिवासींना जी राहण्याची अडचण आहे त्यासाठी आम्ही आज जिल्हा अधिकारी साहेब यांना निवेदन दिले. गट क्रमांक तीनशे चोवीसमध्ये आठ हेक्टर एकोणसाठ सात आर जमीन उपलब्ध आहे. त्यापैकी चार हेक्टरवर धनगर समाजाचे मेंढपाळ लोक बसलेले आहेत, त्यांचे फक्त घरे बांधलेले आहेत. उर्वरित चार हेक्टर जमीनवर आदिवासी बांधवांना ती वस्तीसाठी द्यावी अशी विनंती निवेदन आम्ही आज प्रशासनाला दिलं. साहेबांनी याच्यावर विचार करणार आहे असं आम्हाला आज सांगितलेलं आहे. तरी आम्हाला प्रशासनाला मीडियामार्फत अशी विनंती करतो की आदिवासी बांधवांची राहण्याची घरकुलांसाठी व्यवस्था व्हावी अशी विनंती करतो आणि आमच्या मागणीला सहकार्य करावे अशी विनंती.